येत्या दोन ते तीन दिवसात अंगणवाडी सेविका ह्या सरकारतर्फे घरोघरी जाऊन सर्वे करणार आणि त्यात किती बहिणींकडे चारचाकी कार आहे याची शहानिशा करून मग त्या बहिणींना योजनेचा लाभ द्यायचा की योजनेतून बाद करायचं हे ठरवलं जाणार आहे. राज्यात सुमारे अडीच कोटीहून अधिक महिला ह्या लाडकी बहीण योजनेचा लाभ घेत आहे. त्यामध्ये जे निकष सरकारने लावले आहेत त्यामुळे या निकषांमध्ये न बसलेल्या महिलांची संख्या ही आता अधिक असल्याची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. तसंच या महिलांची संख्या कमी करण्याचा महिला व बालकल्याण विभागाचा प्रयत्न सुद्धा आहे. त्यामुळे या योजनेच्या लाभार्थ्यांच्या संख्येचा भार कमी करण्यासाठी सरकारचा मोठा प्रयत्न देखील दिसून येत आहे. त्याचप्रमाणे सरकारने निवडणुकीत पंधराशे ऐवजी एकवीसशे रुपये देण्याचं आश्वासन दिलं होतं, त्याची अंमलबजावणी करताना सरकारच्या तिजोरीवर मोठा बोजा येऊ नये यासाठी ही प्रमुख खबरदारी घेतल्याचं जात असल्याची देखील चर्चा आता सगळीकडे होत असल्याचं पाहायला मिळत आहे. लाडकी बहीण योजनेचा लाभ घेणाऱ्या महिलांना एकत्रित अथवा विभक्त म्हणजेच वेगळं राहणाऱ्या कुटुंबात पती किंवा सासऱ्यांच्या नावावर एखादी चारचाकी कार असणं हे आता महागात पडणार आहे. घरात दोघांपैकी कोणा एकाकडेही चारचाकी नावावर असल्याचं जर आढळून आलं तर त्या बहिणींचा योजनेमधून पत्ता कट होणार आहे. पण हे सगळं सर्वेनंतर निश्चित केलं जाणार आहे, हे पण तेवढं खरं. नेमकं कोणत्या महिला बाद होतील जाणून घेऊ या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी किशोर बलकवडे आणि आपण पाहतात विषयच वेगळा. राज्यातील महायुती सरकारने लाडक्या बहिणींसाठी योजना सुरूच ठेवण्याचा आश्वासन देखील दिलं होतं आणि ते पाळत असल्याचं पण सांगितलं जात आहे. पण या योजनेचा लाभ घेणाऱ्या महिलांना स्वतःहून या योजनेतून माघार घेण्याचं आवाहन देखील सरकारतर्फे करण्यात आलं होतं, परंतु याला राज्यातून फार असा मोठा प्रतिसाद न मिळाल्याचं देखील पाहायला मिळालं. सरकारने जो मुख्य निकष लावला आहे त्यात लाडक्या बहिणींच्या घरी चारचाकी वाहन असू नये अशी अट योजनेची होती. अनेक बहिणींनी या अटीकडे दुर्लक्ष करून अर्ज भरून लाभ मिळवले, पण आता सरकारने पात्र नसलेल्या लाभार्थ्यांना लाभ मिळू नये यासाठी हालचाली देखील सुरू केलेल्या आहेत. या विभागाने परिवहन विभागाकडून म्हणजेच आर टी ओकडून राज्यातील कार असलेल्या वाहन चालकांची अथवा वाहन मालकांची यादीच मिळवलेली आहे. ही यादी प्रत्येक विभागाच्या जिल्ह्याचे जे जिल्हा प्रकल्प अधिकारी असतील त्यांना देखील पाठवली जाणार आहे. त्या यादीवरूनच आता अंगणवाडी सेविका ह्या घरोघरी जाऊन महिलांच्या घरी चारचाकी कोणाच्या नावावर आहे याची चौकशी करून खातरजमा करतील. यादीतील नाव आणि प्रत्यक्षातील व्यक्तींची शहानिशा झाल्यानंतर किंवा केली जाईल. त्यामुळे एकत्रित कुटुंबातील पती किंवा सासरे यांच्यापैकी कोणाकडेही जर चारचाकी वाहन असल्याचं जर सापडलं किंवा आढळून आलं तर मिळणाऱ्या लाभाच्या यादीतून त्या कुटुंबातील पत्नी अथवा सून म्हणजे सून किंवा सासू यांची नावं ही थेट बाद केली जाणार आहेत. यामध्ये प्रामुख्याने समजा सासऱ्याकडे गाडी असल्यास सासूने लाभ घेतल्यास सासूचा, तर सासूऐवजी सून लाभ घेत असेल तर त्या सुनेचा देखील योजनेतून पत्ता कट केला जाईल, नाव बाद होणार. परंतु जर एका कुटुंबातील पती पत्नी हे एका जिल्ह्यात राहत असतील आणि त्यांच्याकडे वाहन नाही, पण त्यांचे आईवडील म्हणजेच सासू सासरे हे दुसऱ्या जिल्ह्यात राहत असतील, समजा गावाकडे राहत असतील आणि त्यांच्याकडे वाहन असल्यास त्यांचा लाभ हा आहे तसाच सुरक्षित राहण्याची देखील शक्यता आहे. पण हे त्यामुळं हे अजून निश्चित झालेलं नाही. लाभार्थ्यांच्या या नावाची यादी सरकारला पाठवण्याची सूचना देखील करण्यात आलेली आहे. सरकारने निवडणुकीत पंधराशे ऐवजी एकवीसशे रुपये देण्याचं आश्वासन दिलं होतं, त्याची अंमलबजावणी करताना सरकारच्या तिजोरीवर मोठा भार येणार आहे आणि यासाठीच ही खबरदारी घेतल्याचं देखील चर्चा आता महिला व बालकल्याण विभागात आहे. त्यामुळे लाडक्या बहिणींच्या घरी ती असेल तर लाभ मिळणार नाही. असेच रोजच्या रोज नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करायला विसरू नका.